सर्वात महत्त्वाची गोष्ट, पर्यटकावरती हल्ले करणं हा सगळ्यात मोठा दोष आहे. ते पर्यटक आहेत, ते तुमच्या हिंदुस्थान पाकिस्तान यांच्यासारखे आलेले नाहीत, त्यांचा संबंध नाही, त्यांच्याशी संबंध लावणं हे बरोबर नाही. सगळ्यात महत्त्वाचं, सिंधू नदीचं पाणी जर थांबलं, नाक दाबलं तर तोंड उघडतं असे म्हण आहे. हे नाक जर दाबलं तर तोंड आपोआप उघडेल. म्हणून ही कृती करणं गरजेचं आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.